मित्रांनो, आफ्टर अ लॉंग टाईम 2-4 दिवसाच्या म्हणा किंवा 8-10 दिवसाच्या म्हणा, या गॅपनंतर आपण परत एकदा एक नवीन टॉपिकवर व्हिडिओ बनवण्यासाठी हजर झालो आहोत, ज्यामध्ये आज आपण धान बोनस संदर्भात बऱ्याच शेतकऱ्यांचे आपल्याला मॅसेज येत आहेत, बऱ्याच शेतकऱ्यांचे कमेंट येत आहेत की बाबा धान बोनसचं काय झालं, धान बोनस तुम्ही तर म्हणले होते या तारखेला वाटप होईल वगैरे वगैरे, बऱ्याच शेतकऱ्यांचे मोठमोठे प्रश्न आलेले. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण धान बोनस संदर्भात एक छोटीशी अपडेट आलेली आहे आपल्याकडे की धान बोनस एक्झॅक्ट किती तारखेपर्यंत किंवा कधी वाटप होऊ शकतो, त्या संदर्भात महत्त्वाची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे ते दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे Krishiman यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, थोडंसं बॅकग्राऊंडचा इश्यू असणार आहे आता आपला, आपण ऑफिसला येऊन व्हिडिओ बनवत असल्या कारणास्तव इथे ट्रॅफिकचा वगैरे आवाज येऊ शकतो, थोडं इग्नोर मारा बॅकग्राऊंड व्हॉइसला. मित्रांनो, बरेच शेतकरी म्हणत होते की बाबा धान बोनसचं काय झालं वगैरे वगैरे वगैरे. तर मित्रांनो, फायनली धान बोनस संदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. त्या अंतर्गत सरसकट धानाचा बोनस हा शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. त्याचं कारण म्हणजे मी सरसकट शब्द का वापरला, तर मित्रांनो अपडेटनुसार जी अपडेट आपल्याकडे आलेली आहे त्या अपडेटनुसार धान बोनस हा वनपट्ट्यातील शेतकऱ्यांना तर राहिलेलाच आहे. वनपट्ट्यातील बरेच शेतकरी हे धान बोनसची प्रतीक्षा करत आहेत, परंतु मित्रांनो त्याचबरोबर वनपट्ट्या व्यतिरिक्त बरेच असे शेतकरी आहेत ज्यांना धानाचा बोनस हा वनपट्ट्यात नसून सुद्धा त्यांना अद्यापही धानाचा बोनस मिळालेला नाही. त्यात मित्रांनो आपण पाठीमागे एका व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं होतं की धानाचा बोनस वाटप होत असताना जवळपास वनपट्ट्यातील शेतकऱ्यांना नॉर्मली बघायचं झालं तर 6 कोटीचा निधी लागणार आहे, परंतु बघायचं झालं तर 3 कोटीचा निधी अवेलेबल होता. त्यात मित्रांनो थोडेसे घोळ झाले मार्केटिंग फेडरेशनकडे वगैरे म्हणा, काही अधिकाऱ्यांनी घोळ वगैरे केली, ही देखील आपण माहिती घेतलेली होती. तर मित्रांनो फायनली धानाच्या बोनसचा जे निधी आहे तो जवळपास 6 कोटीच्या जवळपास हा उपलब्ध झालेला आहे. हा निधी बऱ्याच दिवसापासून उपलब्ध झालेला असल्या कारणास्तव आपण सांगितलं होतं की बऱ्याच शेतकऱ्यांचे जे रिव्हॅरिफिकेशन होतं ते अजूनसुद्धा पेंडिंग होतं. तर पेंडिंग व्हेरिफिकेशन असल्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांचे अप्रुव्हल बाकी होते, त्यामुळं धानाचा बोनस हा शेतकऱ्यांच्या खात्यावर, वनपट्ट्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित झालेला नव्हता. आता असे बरेच शेतकरी आहेत ज्यांचं वनपट्ट्यामध्ये क्षेत्र येत नसूनसुद्धा त्यांच्या खात्यावर धानाचा बोनस वाटप झालेला नाही. आता त्यांच्याशी चर्चा केली, त्यांच्याशी आपण चॅटिंग वगैरे केली असता त्यांनी सांगितलं बुवा आम्हाला म्हणजे आम्ही डॉक्युमेंट वगैरे दिले नव्हते, नंतर आम्हाला जेव्हा व्हेरिफिकेशनसाठी वगैरे परत एकदा कॉल आले होते तेव्हा आम्ही डॉक्युमेंट वगैरे दिले नव्हते, मग आम्हाला धान बोनस मिळणार नाही का? त्यानंतर मित्रांनो काही शेतकरी सामायिक क्षेत्रातले सुद्धा होते, त्या शेतकऱ्यांचं म्हणणंसुद्धा आहे की आम्हाला माहीतच नाही की एक्झॅक्ट कोणती प्रोसिजर फॉलो करायची आहे सामायिक क्षेत्रवाल्यांसाठी वगैरे वगैरे. तर असे बरेच शेतकऱ्यांना वेगवेगळे प्रश्न पडलेले होते. तर मित्रांनो आता अपडेट जी आलेली आहे त्यानुसार धानाचा बोनसची जी तारीख ठरलेली आहे सध्या नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात, म्हणजे आता तुम्ही म्हणसाल नोव्हेंबरचा पहिला आठवडा तर उद्यापासूनच चालू व्हायला 1 तारखेपासूनच, तर नाही मित्रांनो, नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापासून धानाचा बोनस वितरित होण्याचे चान्सेस आहेत. त्याच्यामध्ये पहिल्या आठवड्यामध्ये जवळपास 3 तारखेपासून, म्हणजे आता बघायचं झालं तर शनिवारला 1 तारीख, रविवारी 2 तारीख, हे 2 दिवससुद्धा सुट्ट्यांचेच असणार आहेत. तर 3 तारखेच्या पुढचा जे पहिला आठवडा येईल आता, त्या आठवड्यामध्ये धानाचा बोनस हा शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित करणार असल्याचं मार्केटिंग फेडरेशनच्या वतीने आपल्याला म्हणजे थोडीशी अपडेट मिळालेली आहे की बुवा आम्ही म्हणजे पहिल्या आठवड्यामध्ये 3 तारखेच्या नंतर, म्हणजे 3 तारखेला सोमवार यायला आहे, मग सोमवारच्या जे आठवड्यामध्ये म्हणा किंवा पहिल्या आठवड्यामध्ये म्हणा, हा धानाचा बोनस आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याचं काम सुरू करणार आहोत. मग ते जिल्हा कोणताही असो, कोणताही जिल्हा असो की कोणताही जिल्हा असो, ज्या शेतकऱ्यांचं धानाचा बोनसची प्रतीक्षा आहे, वनपट्यात असो किंवा नसो, सरसकट धानाचा बोनस हा शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. म्हणजे उर्वरित शेतकरी जे बाकी होते त्यांना धानाचा बोनस वितरितच झाला नाही आजपर्यंत वगैरे वगैरे, अशा शेतकऱ्यांनासुद्धा या जे निधी आहे त्या निधीमध्ये त्या शेतकऱ्यांचा सुद्धा विचार केला जाणार आहे. परंतु असे काही शेतकरी होते ज्यांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात आलेलं होतं, त्यांना नंतर काढण्यातच आलेलं नाही. मग त्या शेतकऱ्यांनी आपली जे ब्लॅकलिस्टमध्ये नाव गेलेलं असेल तर डायरेक्टली जायचं आहे आणि जिथं नोंदणी वगैरे केलेली आहे तिथे जाऊन तुमची चौकशी करायची आहे, काही अधिकाऱ्यांशी संपर्क साधायचा आहे, जेणेकरून तुमचं जे धानाचा बोनस आहे तो ब्लॅकलिस्टमधून काढून टाकण्यात येईल आणि तुम्हाला धानाचा बोनस वितरित होण्याला फायदा होईल. तर ही होती छोटीशी माहिती मित्रांनो. बऱ्याच दिवसानंतर आपण अपडेट देत आहोत. आपण जवळपास 8, मला वाटते 10-12 दिवसाच्या नंतर आपण व्हिडिओ बनवत आहोत. तर थोडंसं वेळेअभावी आपण व्हिडिओ बनवला नव्हता, तर आज आपल्याकडे अपडेट आली होती, त्या कारणास्तव अपडेट देणं महत्त्वाचं वाटलं, त्या कारणास्तव हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर खरंच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना फायदा होईल.